वंचित बहुजन आघाडीचे हातकणंगले मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार डी सी पाटील साहेब यांच्या आजच्या शिरोळ तालुक्यातील संपर्क दौऱ्यास गावागावात उत्स्फूर्त प्रतिसाद. आज गुढीपाडव्याचे औचित्य साधून वंचित बहुजन आघाडीने आजपासून पुढील तीन दिवस संपूर्ण शिरोळ तालुक्यात संपर्क दौऱ्यास सुरुवात केली असून आज कवटेसार या गावापासून संपर्क दौऱ्याचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर दानोळी, कोथळी, उमलवाड, जेनापूर, निमशिरगाव, चिपरी या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी व हलगीच्या कडकडाटात त्यांचे स्वागत करण्यात आले. सर्वच ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून आला. यावेळी संपर्क दौऱ्याच्या दरम्यान बारा तारखेला डी सी पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यात येणार असून मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांना उपस्थित राहून शक्ती प्रदर्शन करण्याचे आवाहन करण्यात आले.